नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर या ठिकाणी आवक आलेली बावीस क्विंटल, जास्तीचा दर आहे सहा हजार दोनशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक आलेली चाळीस क्विंटल, जास्तीचा दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली चारशे क्विंटल, जास्तीचा दर आहे सहा हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार एकशे पंचावन्न रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती रिसोड या ठिकाणी आवक आलेली चारशे चाळीस क्विंटल, जास्तीचा दर आहे सहा हजार तीनशे पाच रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे सहा हजार दोनशे पस्तीस रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती जळगाव जामोद असलगाव या ठिकाणी आवक आलेली सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे रुपये क्विंटल. जात आहे चाफा.